नमस्कार मित्रमैत्रिणींनो, त्रास देणाऱ्या आणि अपमान करणाऱ्या लोकांशी कसे वागायचे हे माहीत असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण अशा लोकांकडून वारंवार त्रास झाल्यास मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे अशा लोकांना कसे हँडल करायचे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिले म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवा. अशा लोकांमुळे तुमचा राग, भावना किंवा वर्तन बिघडू देऊ नका. शांत राहणे म्हणजे कमजोरी नाही, तर ती तुमची ताकद बनवा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं वागणं वैयक्तिक पातळीवर घेऊ नका. ते जसं बोलतात ते तुमच्याबद्दल नसतं, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग असतो. काही लोक इतरांना कमी लेखून स्वतःला मोठं समजतात. तिसरी गोष्ट म्हणजे मर्यादा ठेवा. जर कोणी वारंवार अपमान करत असेल तर स्पष्टपणे त्यांना सांगा की ते वर्तन तुम्हाला मान्य नाही, माझ्याशी अशा प्रकारे बोलू नका, असं ठामपणे पण शांतपणे सांगा. चौथी म्हणजे त्यांच्यापासून अंतर ठेवा. शक्य असेल तिथे अशा लोकांपासून लांब राहा. काही नातेसंबंध तोडणे कठीण असतं, पण संवाद कमी करून मानसिक शांतता राखता येऊ शकते. पाचवी गोष्ट म्हणजे प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया नाही. लगेच चिडून बोलणं शक्यतो टाळा. काही वेळा शांतपणे तुमचं म्हणणं मला योग्य वाटत नाही असं उत्तर देणं प्रभावी ठरतं. सहावी गोष्ट म्हणजे मदत घ्या. जर हे वर्तन सतत होत असेल आणि तुम्हाला त्रास होत असेल तर मित्र, कुटुंब आणि मानसिक आरोग्यतज्ञ यांच्याशी बोला. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान टिकून ठेवा. इतर काय बोलतात यावर नाही, तर तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता त्यावर तुमची किंमत ठरत असते. अपमान झाल्यावर स्वतःवर शंका घेणे आत्ताच थांबवा. आठवी गोष्ट म्हणजे हसून टाळा. Ignore with smile. काही लोक मुद्दाम अपमान करतात कारण त्यांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. अशावेळी हसून दुर्लक्ष करणं हे त्यांच्यासाठी मोठा पराभव ठरू शकतो. नववी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टी ठेवा. Positive mindset. त्यांचं वागणं आपल्या स्वभावाला बिघडू देऊ नका. हे त्यांचं दुःख किंवा न्यूनगंड असू शकतं, या दृष्टीने त्यांच्याकडे पहा. दहावी गोष्ट म्हणजे तुमचं मत माझं सत्य नाही ही वृत्ती ठेवा. इतरांनी तुमच्याबद्दल काय विचार केला यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे जास्त महत्त्वाचं आहे. 11वी गोष्ट म्हणजे शब्दाऐवजी कृतीने उत्तर द्या. त्यांना काही सिद्ध करायची गरज नाही. शांतपणे आपल्या कामातून, वागणुकीतून त्यांना उत्तर द्या.
12वी गोष्ट म्हणजे त्यांचा उद्देश समजून घ्या. काही लोक आपलं सर्वस्व दाखवण्यासाठी ईर्ष्या किंवा हीनभावनेने अपमान करतात. त्यांचं मूळ कारण ओळखल्यास राग कमी होतो आणि शांतता राखता येते. 13वी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस हो म्हणणं सोडून द्या, नाही म्हणायला शिका. सतत होकार देणं हे लोकांना तुमचा फायदा घेण्यास प्रवृत्त करतं. गरज असेल तेव्हा ठामपणे नाही म्हणायला शिका. 14वी गोष्ट म्हणजे स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाचवा. प्रत्येक वाद, प्रत्येक अपमानाचं उत्तर देण्याची गरज नसते. तुमची ऊर्जा अशा लोकांसाठी वाया घालवू नका. 15वी गोष्ट म्हणजे लेखन करा. मनातलं दुःख, राग किंवा अपमान हा अनुभव लिहून काढल्याने मन हलकं होतं. यातून पुढे काय शिकावं यावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा. 16वी गोष्ट म्हणजे ध्यान, प्राणायाम करा. असे प्रसंग वारंवार घडत असतील तर मानसिक शांतीसाठी रोज 10-15 मिनिट ध्यान करा. येथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कुणीही तुम्हाला तुमच्या परवानगीशिवाय कमी लेखू शकत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.